सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
अनेकांचे श्रद्धास्थान असलेले अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भारतातून अनेक स्वामी भक्त दर्शनासाठी अक्कलकोटला येत असतात. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद अनेक भक्त भाविकांच्या पाठीशी असल्याने समाजात शांतता, सुव्यवस्था, सर्वजण सण उत्सव आनंदात साजरे केले जातात. या श्री स्वामी समर्थांबद्दल समाजात शांतता, सुव्यवस्था याला बाधा आणत समाजकंटक ज्ञानेश महाराव याने अवमानकारक वक्तव्य केलंय. या ज्ञानेश महाराव याच्या अवमानकारक वक्तव्यानंतर भक्तगणांशी मने दुखवले गेले असून ज्ञानेश महाराव यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्याची मागणी अक्कलकोट येथील विविध सामाजिक संघटना पक्षांकडून करण्यात आली. जन्मेजय भोसले महाराज आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीत परमपूज्य श्रीकंठ महास्वामी विरक्त मठाचे बसवलिंग महास्वामी तसेच चोळाप्पा महाराजांचे वंशज समस्त पुजारी परिवार आणि अनेक स्वामी भक्त यांच्या उपस्थितीत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामोर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. या घटनेचा सर्व स्तरावरून तीव्र शब्दात निषेध करण्यात येतोय. हे निवेदन देतेवेळी जन्मेजय राजे भोसले महाराज, आमदार सचिन कल्याण शेट्टी, धनंजय पुजारी, राजशेखर महास्वामी, नीलकंठ महास्वामी, शिवलिंगेश्वर महास्वामी, डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवाले, मंदार पुजारी, स्वामीराव मोरे, अभय खोबरे, संजय देशमुख, मिलन कल्याण शेट्टी, दिलीप सिद्धे, महेश हिंडोळे, शिवशरण जोजन, प्रसन्ना हत्ते, अमर पाटील, चोळप्पा महाराजांचे वंशज, समस्त पुजारी परिवार, अविनाश मडिखांबे, सुनीलदादा बंडगर, हार्डीकर वकील, परमपूज्य स्वामी महागुरू आणि समस्त श्री स्वामी समर्थ महाराज भक्तगण यांची उपस्थिती होती.
महाराव नावाच्या व्यक्तीने स्वामी महाराजांबद्दल आक्षेपार्ह, स्वामी महाराजच नाही तर प्रभू रामचंद्र, माता सीता,
हॅलो.
स्वामी समर्थांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले.
हा, मी चालतो.
हे अतिशय खेदजनक आहे. या हिंदुस्थानाचे श्रद्धास्थान असलेले प्रभू रामचंद्र, माता सीता आणि स्वामी सगळ्यांबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य आणि ते अशा ठिकाणी केलं आहे तिथं मागे संभाजी महाराजांचा फोटो आहे. संभाजी महाराज म्हणजे ज्यांनी देव, देश आणि धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, अशा परम महात्म्याच्या समोर या स्टेजवर त्यांनी तिथे आपल्या धर्माचं दैवत जे आहे त्या दैवताबद्दल हे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे आणि हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. समस्त हिंदू बांधवांतर्फे आज इथं उपस्थित असलेले समस्त परिवारातर्फे आम्ही या गोष्टीची निषेध व्यक्त करतो. लवकरात लवकर प्रशासनाने अशा व्यक्तीवर कारवाई करावी आणि इथून पुढे धर्माबद्दल, देशाबद्दल बोलताना 10 वेळा विचार करावा, असं काहीतरी शिक्षा त्यांना द्यावी, हीच आमची तुम्हाला प्रशासनाला विनंती आहे. तेच ना, कारवाई म्हणजे
सर्व महाराष्ट्राचे आणि देशाचे आराध्य दैवत असलेले आपले स्वामी समर्थ त्यांच्याबद्दल जे काय उद्गार काढला तो दळबदरी माणूस, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा करायला पाहिजे. आणि एवढ्या लोकांचं मन मी रात्री 11:30-12 वाजताच बघितलो आणि सगळ्यांना काही लोकांना पोस्ट पण केलो. हा दळबदरी माणूस बुद्धी गेलेला आणि त्या व्यासपीठावरती माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असताना आणि शाहू महाराज असताना हा वक्ता बोलतोच कसा आणि देवदेवताबद्दल आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल जो बोलतोय आणि त्याला अक्कलकोटमध्ये आणून त्याला ठेचायलाच पाहिजे असा आमच्या सगळ्या अक्कलकोटकरांचा आणि स्वामी भक्तांचा मनापासून मागणी आहे. कारण का तो दळबदरी माणूस इतका मोठ्या व्यासपीठावरती तो बोलत असताना पण पवार साहेब तरी कमीत कमी त्याला थांबवायला पाहिजे होतं. ही सर्व महाराष्ट्राची इच्छा होती आणि सर्व स्वामी भक्तांची इच्छा होती, पण तरी तो आपला रामाबद्दल स्वामी समर्थबद्दल जे का वाक्य केले त्याचा आम्ही अक्कलकोट वासियांनी आणि स्वामी समर्थ भक्तांनी त्याचा जाहीर निषेध करतो. आणि आत्ता सगळ्यांनी म्हणल्याप्रमाणे अक्कलकोट शहरामध्ये आणून त्यांनी नाक रगडून रगडून त्यांनी माफी मागायला पाहिजे अक्कलकोट शहर वासियांचा, एवढंच आम्ही विनंती करतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो.
महाराव या व्यक्तीने श्री स्वामी समर्थबद्दल, प्रभू रामचंद्रबद्दल जे चुकीचे वक्तव्य केलेलं आहे त्याचा सर्वप्रथम मी सर्व अक्कलकोटकरांच्या वतीने आणि स्वामी भक्तांच्या वतीने या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. खरं तर अशा व्यक्तींना जिथं आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी बोललं त्याच ठिकाणी ते स्टेजवरचेच लोक ठेचलं पाहिजे होतं. प्रभू रामचंद्र असतील, श्री स्वामी समर्थ महाराज असतील, साता समुद्राच्या पलीकडे जाऊन या संतांनी या भक्तांसाठी अक्कलकोट तालुक्यामध्ये श्री स्वामी समर्थांसाठी अनेक देशातून या ठिकाणी स्वामी भक्तांच्या सेवेसाठी आणि स्वामींच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी येतात.
खरं तर आम्ही या शब्दात निषेध न करता सध्या गणेश उत्सव आहे, संपूर्ण अक्कलकोट बंद करून या ठिकाणी आम्ही निषेध करणार होतो, परंतु गणेश उत्सव असल्यामुळे या ठिकाणी अक्कलकोट तालुक्यातील व शहरातील रहिवाशांना या ठिकाणी त्रास होईल, त्यामुळे आम्ही या ठिकाणी शांततेत या ठिकाणी तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे सर्व स्वामी भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वामी महाराजांचं जे त्यांनी अशा शब्दात अपमान केलेला आहे, या स्वामी समर्थावरती कपडे नाही का नाही लंगोटीवर यांनी घरात असंच झोपत होता का, हे शरद पवार असं केलंय का, अशा शब्दामध्ये त्यांनी केलेलं आहे. निदान त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी तर त्यांच्या भाषणामुळे त्यांना उत्तर दिलं पाहिजे होतं, हे अपेक्षित आहे. या स्वामी समर्थ देवस्थानामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारीचे चिन्ह लावून या ठिकाणी रोज 10-10 लजगरी येतात, त्या ठिकाणी दर्शन घेऊन जातात, प्रसाद घेऊन जातात. ते स्वामी भक्त देखील त्या ठिकाणी त्यांना तूतू केल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी मला असं वाटतं. पुन्हा एकदा ते मारवाडचं त्या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
महाराज दत्त अवतारामधील दत्तप्रभूंचे अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. त्याचा आम्ही सर्व अक्कलकोटवासीय स्वामी भक्त निषेध करतो आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आम्ही सरकारला निवेदन देऊन मागणी करतो.
ಮಾತಾಡ್ಯಾನ. ಬಹುಶಃ ನನಗೆ ಅನಿಸ್ತದ ಅವನಿಗೆ ಅವ್ರ ತಾಯಿ ತಂದಿದೆ ಗುರುತಿಲ್ಲ ಅಂತ ಅನಿಸ್ತದ. ಅವ ಅವ್ರ ತಾಯಿ ತಂದಿದ್ದು ನಿಜವಾದ ರಕ್ತ ಅವನಲ್ಲಿ ಇತ್ತು ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗ ಧರ್ಮದ ಬಗ್ಗೆ ಒಬ್ಬ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಇಡೀ ಜಗತ್ತಿಗೆ ಬೆಳಕನ್ನು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಬಗ್ಗೆ, ಶ್ರೀರಾಮನ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅಧಿಕಾರ ಅವನಿಗಿಲ್ಲ. ಆಗ ಮಾತನಾಡಿದಾನ. ಅದಕ್ಕೆ half knowledge is everywhere danger ಅಂತ. ಅವ ಪೂರ್ಣ ಜ್ಞಾನ ಅವನಿಗಿಲ್ಲ, ಆದರೂ ಅವಹೇಳನ ಮಾತುಗಳನ್ನು ಮಾತಾಡೋಣ. ಅವನಿಗೆ ಖಡಕ್ ಶಿಕ್ಷೆ ಆಗ್ಬೇಕು. ಅವ ಇಲ್ಲೇ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಬಲ್ಲೇ ಬಂದು ಕ್ಷಮಾರ್ಪಣೆ ಕೇಳಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ತನಕ ಅವನಿಗೆ ನಾವು ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾವಿದಾರಿಗಳ ಪ್ರತಿಭಟನೆ ಮತ್ತು ನಿಲ್ಲಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ನೀವು ಎಲ್ಲ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ದವ್ರು ದಯವಿಟ್ಟು ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಗಂಭೀರವಾಗಿ ನೀವು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ತುರಂತ ಕಾರ್ವಾಯಿ ಮಾಡಿ ಅವನಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಅಕ್ಕಲಕೋಟದಾಗ ತಂದು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥನ ಎದುರ ಅವನಿಗೆ ಏನು ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡೋದು ತಮ್ಮ ಕಾಯ್ದೆಶರಿ ಕೊಡಬೇಕು. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಆಮದಾರ್ ಅದಾರ ಮತ್ತು ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಂದಿರ ಟ್ರಸ್ಟಿ ಅಧ್ಯಕ್ಷರದಾರ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಚಾರ್ಯರದಾರ, ಪೂಜಾರಿಗಳದಾರ. ಇಂಥ ಒಂದು ಸಂಭಾಜಿ ಬ್ರಿಗೇಡ್ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಅವಶ್ಯಕತೆನೇ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ ಒಂದು. त्यामुळे त्यांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे, अटक व्हायला पाहिजे आणि शासनाच्या दरबारीमध्ये आपलं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जे शिक्षा करायचं जास्तीत जास्त त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे अशी आमच्या सगळ्या शिवाचार्य आणि महाराजांच्या तर्फे आम्ही विनंती करतो. कारवाई करा तुरंत.
भावना समजून घ्या. वारंवार हिंदूंच्या भावना, आमच्या धर्माचा दुखवण्याचं काम काही लोक करत आहेत. स्वामी समर्थ आमचा आराध्य दैवत आहे. रोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत स्वामींच्या नामस्मरणाशिवाय दिवस जात नाहीत असे लाखो लोक या देशात आणि या राज्यात राहतात. एवढ्या लोकांच्या सगळ्यांच्या भावना स्वामींशी जोडलेल्या आहेत, प्रभू रामचंद्रांशी जोडलेल्या आहेत. केवळ एक बौद्धिक दिवाळखोरी निघालेली व्यक्ती सामाजिक व्यासपीठावर जेव्हा प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थांना बोलतो, ह्या आमच्या श्रद्धेचा विषय, आमच्या धर्माचा विषय. वारंवार अशा घटना या राज्यात, देशात खूप ठिकाणी होत आहेत. मला आज सगळेजण म्हणल्यासारखं खरं तर हा आंदोलन हा मोठ्या प्रकारात आम्ही करणार होतो, पण आम्ही सगळ्यांनी चर्चेतून निर्णय घेतला की गणेशोत्सवाच्या काळामध्ये दुसरा कुठला तरी नवीन प्रकरण उद्भवू नये यासाठी आम्ही एकत्र येऊन शांततेने निवेदन द्यायचं ठरवलं आहे. माननीय DYSP साहेब, PI साहेब, सगळ्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे, आमच्या भावनांची दखल घ्या आणि त्याच्यावर असे कलम लावा की तसे जरब लावा की परत त्याची हिंमत नाही व्हायला पाहिजे. आणि ह्याचा आदर्श बघून बाकी कोणीही स्वामींबद्दल किंवा प्रभू रामचंद्राबद्दल बोलण्यास म्हणजे कधी धजावणार नाहीत, अशी कडक कारवाई तुम्ही करा आणि अशी मागणी करतो. त्याच्यावर कारवाई जर त्या पद्धतीने नाही झालं तर गणेशोत्सवानंतर आम्ही सगळेजण येऊन एकत्र होऊन परत वेगळा विचार निर्माण करू, पण तशी वेळ आपण येऊ देऊ नये ही विनंती आपण सगळ्यांना करतो.
न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj 24 तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.